बातमी हिंगोलीतून आहे. हिंगोलीच्या पेडगाव वाडी या गावात भीषण पाणीटंचाई निर्माण झाली आहे. या संपूर्ण गावाची तहान सध्या एकाच विहिरीवरती भागवली जाते. या विहिरीनं देखील आता तळ गाठलाय. त्यामुळे गावातील नागरिकांना घोटभर पाण्यासाठी जीव धोक्यात घालून विहिरीमध्ये उतरावं लागतंय. एप्रिल महिन्याच्या सरते शेवटी जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये विहिरी, बोरवेल, तलाव यांनी हा तळ गाठलाय. त्यामुळे येत्या 2 महिन्यात Hingoli जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची दाट शक्यताच निर्माण झाली आहे. प्रशासनानं जिल्ह्यामध्ये निर्माण झालेल्या पाणी टंचाईवरती तोडगा काढण्याची मागणी देखील नागरिकांकडून केली जाते. तर पेडगाव वाडी या गावातनं पाणी टंचाई संदर्भात या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
Hingoli जिल्ह्यामध्ये मार्चच्या सुरुवातीपासूनच जे आहे ते तापमानाचा पारा वाढत असल्याने जे आहे ते जिल्ह्यातील मुख्य जलस्रोत असलेले विहीर, बोरवेल, त्याचबरोबर तलावांनी तळ गाठलेला आहे आणि त्यामुळे Hingoli जिल्ह्यावर आता जलसंकट ओढावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या आहे हिंगोलीच्या एका गावामध्ये, आपण बघताय वाडी गावामध्ये. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काकू, काय नाव आहे तुमचं, कोणतं गाव आहे आणि कशी पाण्याची परिस्थिती?
चांगुनाबाई बद्रीनाथ पवार.
बर, कोणतं गाव?
वाडी जोग्याची आहे, पेडगाव वाडी म्हणतात तिला.
बर.
आमच्या गावामध्ये पाण्याचा खूप त्रास आहे. ऊन नाही कळत, ताण नाही कळत, बा भांडणं करतात, मला भरू दे, ती म्हणते मला भरू दे, तांब्या तांब्या पाणी आहे ना, ते एकलं माणूस कोणा कोणाला देईल, ज्याचं ते देते. ही म्हणते मला टाक, ती म्हणते मला टाक, तर टाकून पाणी बी नाही ना, त्या माणसाला बी किती भांडा.
बरं, आता हे माणूस खाली उतरला, आता हे माणूस तुम्हाला सर्वांना पाणी देते?
हो देते थोडं थोडं सगळ्यालाच.
बर,
हो, त्या माणसात काय नाही गुन्हा, पण विहिरीतच पाणी नाही ना, मग काय करणार आहे कोणी?
निश्चित बघायला गेलं तर अत्यंत भीषणता आपल्याला दिसून येत आहे. आपल्यासोबत अजून काय मावशी आहेत? मावशी, खाली एक माणूस खाली उतरलाय आणि पाणी भरून देत आहे, अशीच परिस्थिती असते गावात?
अशीच परिस्थिती सालाला बी हे महिना आला की आम्हाला अशीच अडचण आहे पाण्याची.
बर,
खूप म्हणजे असं काय लगे असे लेकरा बाळाला दम नाही, बायाला नाही, कोणालाच नाही.
तर आता किती गावाचं घराचं गाव आहे तुमचं?
100 125 असं.
बर, मग आता सगळ्या गावाची भिजते या विहिरीवर?
याची विहिरी विहिरी सगळ्या कोरड्या शेत बाकीचे आहेत, पण ते काहीच कामी नाही.
बर. बर,
बोर येते पण ते आटली.
असं का?
हा.
आपण जर बघायला गेलं तर या हांड्यामध्ये आपण बघू शकता संपूर्ण घाण पाणी आहे आणि या घाण पाण्यावरच संपूर्ण या महिलांना जे आहे ते संपूर्ण गावकऱ्यांना आपले तहान भागवावे लागत आहे. हे बघू शकता या महिला ज्या आहेत ते पाणी भरताना आपल्याला दिसत आहेत. आपल्याला अजून काय महिला आहेत? काकू, कशी गावातली परिस्थिती पाण्याची? खाली एक माणूस पाणी भरून देत आहे तुम्हाला पाणी.
बापा ते पाणी बापा देते डबा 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 डबा, उलुस उलुस, हे नंबरवारी नंबरवारी, रातच्या उन्हात.
बर,
ते तरी विहिरीत पाणीच नाही तर भरून तरी कुठून देई.
बरं, आता गावातले जे मुलं आहेत त्यांना हेच काम राहिलं आता गावातून.
हेच काम सगळे उन्हात अनात, कोणते दुसरे कामच होईना तर ढोरायले पाणी तर वज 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 डब्यान काढा पाजा, दुसरे बोर नाहीत, विहिरी नाहीत, काय करावं मग आता.
बर बर, निश्चित बघायला गेलं तर या महिलांना जे आहे ते पाणी भरण्याची वेळ येत आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ या विहिरीतूनच पाणी भरावं लागत आहे. अजून 2 महिने राहिलेत, उन्हाळा अजून 2 महिने आहे, मात्र आताच जे आहे ते पाणी टंचाईच्या झळा जे आहे ते हिंगोलीकरांना बसू लागले आहेत. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.